हाय फ्रेंड, Sachin Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे गव्हाच्या पिठापासून कापण्या. चला, त्याच्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहून घेणार आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आपण, साधारण पावशेर घेतलेलं आहे. दूध घेतलेलं आहे, खसखस घेतलेले आहे, सुंठ पावडर घेतलेले आहे, दोन चमचे तेलाचे घेतलेले आहे, दोन चमचे आपले बडीशेप घेतलेले आहे आणि पावशेर गूळ घेतलेला आहे. आता आपण हे गूळ आहे ना गरम पाण्यात टाकून त्याचं गुळवणी करून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण विरघळून द्यायचं आहे गूळ त्याचा. अशा पद्धतीने त्याचं गुळवणी करून घ्यायचं आहे मस्तपैकी. आता आपण हे एका परातीमध्ये वतून घ्यायचं आहे. त्यामध्ये गव्हाचं पीठ वगैरे सगळं साहित्य टाकून मळून घ्यायचं आहे. आता आपण या पिठामध्ये हे गुळवणी ओतून घ्यायचं आहे, शोधून घ्यायचं आहे चांगलं गाळणीने, कारण की याच्यामध्ये कचरा वगैरे असतो तो निघून जातो. एका चमच्याच्या साहाय्याने आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे गरम आहे ना गुळवणी, हाताला भाजण्याची शक्यता दाट असते. त्यामध्ये तेल पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तेल टाकल्यानंतर सुंठ पावडर टाकून घ्यायची आहे, बडीशेप पण टाकून घ्यायची आहे. आता आपण हे थोडं थोडं गुळवणीचं पाणी टाकून टाकून मळून घ्यायचं आहे. असं घट्ट मळायचं आहे, पातळ नाही मळायचं. थोडं थोडं दूध पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपण पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याचे आपण समान छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहे, एकसारखेच करून घ्यायचे आहे.
असे सगळे पाच गोळे करून घेतलेले आहे. आता आपण त्याचे लाटून त्याच्या कापण्या करून तळून घ्यायचे आहे तेलामध्ये. आता आपण ही लाटी लाटून घ्यायची आहे. आता आपण गोल लाटून घेतलेले आहे. आता त्याच्यावरती आपण खसखस पेरून घ्यायची आहे अशी. परत एकदा लाटण्याने आपण परत प्रेस करून घ्यायची आहे, जेणेकरून खसखस तेलामध्ये निघली नाही पाहिजे, कारण तेलामध्ये निघली की ती करपते लगेच. आता सेम पलटी करून घ्यायचं आहे. आता आपण हे कट करून घ्यायचे आहे. आता आपण फिरकीच्या चमच्याने कट करून घेणार आहे. तुम्ही चाकूच्या साहाय्याने करू शकता कट. आता आपण हे काढून घ्यायचे आहे एका डिशमध्ये. आता आपण हे डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. तेल तळून घ्यायचं आहे. आपलं तेलही मस्तपैकी गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण या कापण्या टाकून घ्यायच्या आहे. बघा मस्त कलर यायला लागला आहे. मंद गॅसवरच तळून घ्यायचे आहेत कापण्या आपल्याला. चला आपण आता हे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे कापण्या.
चला आपण आता राहिलेल्या पिठाच्या कापण्या तयार करून घ्यायच्या आहेत. मग आपल्या आता कापण्या रेडी झालेल्या आहेत बघा मस्तपैकी. तुम्ही पण अशाच तळून खा, एकदम मस्त झाले बघा, छान झालेले एकदम. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि शेअर करा. धन्यवाद.